श्री गणेशाय नमः। नारद उवाच। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्। द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्। जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः। इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण करून आपण फलित शास्त्रातील खगोलशास्त्राशी संबंध ठेवणाऱ्या बृहत् संहिता या वराहमिहिर लिखित ग्रंथाचं वाचन करीत आहोत. आपला आठवा अध्याय चालू आहे आणि आठवा अध्यायाचे आपले काल दोनच श्लोक वाचन झाले.
आज सतरावा श्लोक आपला आपला अनल भय मनल वर्णे व्याधी पीते रण रणागमा श्यामे हरिते च तस्करेभ्य पीडा रक्ते तु शस्त्र भयम धूमामेना वृष्टी स्त्री दशगुरो नृपवधो दिवा दृष्टे विपुले मले सुतारे रात्रो दृष्टे प्रजा स्वस्थः. अग्निवर्णाचा बृहस्पती म्हणजे जनसामान्यांच्यासाठी अग्नीचे भय दाखवणारा असतो. पिवळ्या वर्णाचा बृहस्पती हा काही ना काही व्याधी निर्माण करणारा असतो आणि श्यामल वर्णाचा बृहस्पती हा युद्ध होणार आहे किंवा युद्धाचे संकेत देणारा असतो. हिरव्या वर्णाचा असेल तर चोरामुळे त्रास होणार, पीडा होणार, दुःख होणार. लाल वर्णाचा असेल तर शस्त्र भय होणार, युद्ध होणार, शस्त्रामुळे जखमा होणार. धूम्रवर्णाचा जर असेल तर अनावृष्टी होणार, पाऊसच पडणार नाही, दुर्भिक्ष होणार. आणि असा गुरु जर दिवसाच्या काही भागामध्ये पाहायला मिळाला तर राजा जनांचा नाश तो करीत. तसेच आकाशस्थ तारकामध्ये अति सुंदर गुरु हा विशाल स्वच्छ बिंबाचा रात्रीच्या वेळी दिसत असेल तर तो जनसामान्यांना सुखी, समृद्धी, आरोग्यपूर्ण जीवन प्रदान करीत. भटोत्पल्लाने यावर आपली टीका अभिव्यक्त केली. सर्व वेगवेगळ्या रंगाचं वेगवेगळं फलित दिलेलं आहे आणि जवळजवळ वर सांगितलेलं सगळं फलितही भटोत्पल्लाने दिलेलं आहे. फक्त हिरव्या रंगाचा असेल तर शुभ कामा शुकामे तस्करे भेषचैव म्हणजे चोरांनी तेव्हा त्या काळावर अधिराज्य केलेलं असतं आणि सामान्य जनांना त्याची खूप वेदना, दुर्दशा किंवा त्याची खूप दूरवर परिणाम भोगावे लागतात.
आणि काळ्या रंगाचं जर रक्त असेल तर निश्चितच रण संग्राम होणारच आहे असं ते सुचवतं. धुमामे धूमप्रभे अनावृष्टीर्वर्षणम. जर धूम्र रंगाचा असेल तर पाऊस पडू देत नाही. दिवा दिवसभागे दृष्टे नृपवधो राज्ञो मृत्युर्भवती. दिवसाच्या काही भागातच म्हणजे दिवस असतानाच तो संपतो, ज्याचं जीवन संपत. मृत्युर्भवती. कदाचित वेगळ्या ठिकाणी जर तो दिसत असेल तर दिवा देवपुरोहिता राजा वा प्रियते तत्र सदेशो वा विनश्यती. म्हणजे दिवसा जर दिसला तर देवपुरोहित त्यांचा उत्कर्ष होईल. राजा वा प्रियते तत्र सदेशो वा विनीय. राजा किंवा त्या देशेमध्ये, त्या दिशेमध्ये, त्या देशामध्ये, त्या स्थळामध्ये, त्या क्षणामध्ये जो काही आपलं डोकं वर काढील म्हणजे अर्थातच आपलं वर्चस्व दाखवील, तर अशा प्रकारच्या कालखंडाला त्या त्या स्वराचं, फलिताचं एक कवच कुंडल प्राप्त. तेव्हा अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे सर्पा सर्परूप पितृदैवतम, मंगळ राहू, गुरु राहू हे सर्पाच्या प्रमाणे, परंतु इतक्या जनकल्याणासाठी म्हणून आपलं अवघ जीवन वेचणाऱ्या अशा व्यक्तीच्याकडे जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की अत्यंत सौम्य आणि बिनदिक्कत अशा प्रकारे एक वेगळ्या अशा प्रकाशाची जाणीव होईल आणि अनेक संकट पार पडून कच्चित तत्र दृश्यते दिवा देवपुरोहिताः राजा वा म्रियते तत्र स्वदेशो वा विनश्यति. म्हणजे विपुल महाबिंबामुळे विपुले महाबिंबे अमले निर्मले सुतारे शोभन तारे रात्रो निशा दृष्टे प्रजालोका स्वस्था निरोगा भवंती केचन रूपा स्वस्था इति पठंती. म्हणजे अशा प्रकारे रात्री उगवणारा धुमाच्या प्रमाणे दिसणारा सुशोभन तारा रात्रीच्या वेळेला जेव्हा वेळेला पठन करणाऱ्यांचं तो कल्याण करतो, सर्वांना स्वस्तिवाचक मंत्राने आशीर्वाद देतो. संवत्सर पुरुषाचे अंग, नक्षत्र व फल. आता जर आपलं नेहमीच असं म्हणणं आहे की नक्षत्र, ग्रह, तारे, राशी, भाव या सर्वांचं मिळून एक संलग्न करून एक फलित तयार होतं आणि तेच अंतिम फलित असतं. कारण त्यातल्या अनेकशा गोष्टी ह्या अध्यारूत आणि अज्ञानात असतात, त्या आपल्याला इथं उलगडतात आणि त्यामुळं या क्षेत्रामध्ये संवत्सर पुरुषाचे अंग, नक्षत्र आणि फलकथन. तर संवत्सर आणि फलकथन नक्षत्राप्रमाणे अठरावा श्लोक आपण वाचला. गुरुच्या वर्णाचे फल आपण वाचले. कदाचित यत्र दृश्यते दिवा देवपुरोहिताः राजा वा म्रियते तत्र स्वदेशो वा विनश्यति. म्हणजे कधी कधी तो देवपुरोहितासारखा दिसतो, पण कधी कधी राजा वा म्रियते तत्र स्वदेशो वा विनश्यति, परंतु जिथे त्याला तो राजासारखा दिसत असूनही काही देशामध्ये तो विनाशकारी ठरतो. संवत्सर पुरुषाचा विचार. आता रोहिण्योलभं च वत्सरतनूर्नाभिस्त्वषाढाद्वयम् सार्पहृत्पितृदैवतं च कुसुमं शुद्धै शुभं तैफलम् देहे क्रूर निपीडिते ज्ञान निपीडिते ज्ञानिलजं नाभ्यां भयं क्षुत्कृतम् पुष्पे मूलफलक्षयो हृदय सस्यस्य नाशो ध्रुव. संवत्सर चक्राला पुरुषाकार बनवून त्याच्यामध्ये रोहिणी आणि कृत्तिका संवत्सराचे पुरुषाचे शरीर असे समजावे. पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा त्याची नाभी समजावी. अश्लेषा नक्षत्र हृदय समजावं. मघा नक्षत्र आणि पुष्प नक्षत्र बलवीर्य समजावं. आणि अशा नक्षत्रामध्ये जर काही पापग्रह नसतील, सूर्य, मंगळ, शनी, राहू, तर या जगताचा कल्याणाचा मार्ग उघडा आहे असं समजावं. जर या देह नक्षत्रामध्ये कृत्तिका रोहिणीमध्ये पापग्रह असतील तर अग्निकांड होईल आणि लोक जळून भस्म होतील. अधिक तीव्र वायू जोरजोराने चालतील. नाभी नक्षत्र पीडित असेल तर दुर्भिक्ष, व्यापार एकदम थंड होईल. अधिक तीव्र वायू जोरजोराने चालेल आणि नाभी नक्षत्र पीडित असेल तरी देखील सगळीकडे उपासमार होईल, दुर्भिक्ष होईल. पुण्य पीडित जर असेल तर फल, फूल किंवा कोणत्याही प्रकारे असलेलं झाडाच्या पासून उत्पन्न होणार अन्न हे त्याच प्रकारे राहील. हृदय पीडित होऊन उठेल आणि निश्चितच त्याची हानी होईल. अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे संसार चक्र मध्ये या गुरुला एक पुरुषाकार आकृती जर दिली तर रोहिणी आणि कृत्तिका या संवत्सरामध्ये त्याचे पूर्ण शरीर पुरुषाचे समजावे. पूर्वाषाढा आणि उत्तराषाढामध्ये त्याची नाभी आणि अश्लेषा नक्षत्रामध्ये त्याचं हृदय तर अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे. वरील नक्षत्रामध्ये जर पापग्रह असतील सूर्य मंगळ शनी राहू तर संसाराचे कल्याण होईल. पण जर त्या नक्षत्रामध्ये कृत्तिकी रोहिणीमध्ये पापग्रह असून अग्निकाष्ट अग्निकांड होत असेल, अधिक तीव्र वायू जोरजोराने चालत असेल, नाभी नक्षत्र पीडित होत असेल आणि पुष्य नक्षत्र दिमाखाने उत्पन्न दाखवित असेल तर देह अत्यंत खालच्या पातळीवरून विचार करील. देह नक्षत्र कृत्तिका रोहिणी हे पापखंड तो अग्निबाण तयार करील, अधिक तीव्र अधिक तीव्र अशा प्रकारचं नक्षत्र तो घेतल्या फलिताच्या दृष्टीने त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्वाषाढा व उत्तराषाढा असे नाभीचे नक्षत्र आहेत आणि अश्लेषा नक्षत्र मघा हे सगळे पुष्य या कलवी पुष्य. तर अशा प्रकारे उक्त नक्षत्रामध्ये पापग्रह असतील तर अग्निकारक अशा प्रकारचं वातावरण म्हणजे आग लागणे, घर पेटणे, वनवा लागणे अशा प्रकारचे दृश्य दिसतील. पण जर पीडित नसेल तर फूल अन्न उत्पन्न होणं, हृदय पीडित न होणं, सुख समृद्धी निराग्य निराग निरा कसल्याही व्याधीरहित असलेलं आरोग्य प्राप्त होणं अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. या वर्तमान संवत्सरामध्ये गुरुचे गुरुचा उदय दिवसा उत्तराषाढामध्ये मंगळ आणि सूर्य आणि नाभी क्रूर पीडित होते. कालस्वरूप त्या पदार्थाची बनावटी वास्तविक अभाव, फसल हानी संसारामध्ये चालते व अशा प्रकारे फल विक्रम संवत दोन हजार दोन दोन हजार त्याच्या उत्तरार्धामध्ये दोन हजार पहिलं दोन हजार बावन्न आहे, त्याच्या उत्तरार्धामध्ये दोन हजार त्रेपन्न विक्रमी लोक जन्माला येतील आणि मध्य पर्यंत ते कमी कमी होत जातील. युगवर्धन कसं झालं तर याबद्दल आपण वाचणार आहोत. गतानि वर्षाणि शकेंद्र कालद्वयानि रुद्रैर्गुणवे चतुर्भिः नवाष्ट पंचाष्ट पंच्याऐंशी एकोणनव्वद युतीने कृत्वा विभाजेत शून्य शरागमैः लब्धेन युक्तं शकभूपकालं संशोप्य षष्ट्या विषये विभिज्य युगानि नारायण पूर्वकानि लब्धानि शेषः क्रमशः समाशु. पाच वर्षाचं एक युग गुरुच्या नक्षत्रानुसार म्हणजे नक्षत्राच्या भ्रमणानुसार पाच वर्षाचं एक युग होतं. साठ संवत्सराचं एक चक्र पूर्ण होतं आणि बारा युगे जे असतील त्यांचे त्यांच्या वेगवेगळ्या देवता होतात. आणि सध्या तर कोण काय आणि कसा याचं परीक्षण करणं खूप अवघड आहे. बारा युगाच्या वर्तमान युगामध्ये आपल्याला परिस्थितीनुसार फलिताची रचना करावी लागते. या शक संवत्सराची संख्या अकरा, त्याला अकरा निघुनलं शक संवत्सराला, गुणनफल पुन्हा जे येईल त्याला चार निघुनलं किंवा शक संवत्सराने साधे शक संवत्सराला साधे चौवेचाळीस निघुनले तर गुणनफल पंच्याऐंशी एकोणनव्वद जे आलेले ते जर त्यात मिळवलं त्या संख्याला सदोतीसशे पन्नास ने भाग दिला तर आपले प्रयोजन शक्य होते. लब उक्तलब्धीमध्ये एक संवत्सर जर आपण मिळवलं तर साठावा भाग आपल्याला मिळतो. शेष जे पुन्हा जे उरले त्याला पाचाने भाग दिला आणि हाती आलेल्या गत युग व शेष वर्तमान युगाचे वर्षे होतात आणि शकसंवत एकोणीसशे सतरा वर्तमानाला अकराने गुणलं आणि चारने क्रमशः पुन्हा गुण दिला. एकोणीसशे सतरा गुणिले अकरा गुणिले चार तर चौऱ्याऐंशी हजार तीनशे अठ्ठेचाळीस अशा प्रकारची संख्या येते. आणि त्याच्यामध्ये वारंवार आठ हजार चौऱ्याऐंशी हजार तीनशे अठ्ठेचाळीस संख्या मिळवली जाते. मग क्रमाने एकोणीसशे सतरा गुणिले अकरा गुणिले चार करून जो भागाकार मिळतो तो चौऱ्याऐंशी हजार तीनशे अठ्ठेचाळीस असा मिळतो. आणि त्या गणितानुसार मग हे पाचवे योग काढले जाते. त्या गुरुचे नक्षत्र ज्ञान, गुरु कोणकोणत्या नक्षत्रातून भ्रमण करतो आणि त्याचं कसं ज्ञान आपण बघायचं, हा बावीसावा श्लोक चालू आहे आपला. आणि त्यानुसार आपण या बावीसाव्या श्लोकापासून उद्या वाचन करू. आज इथं मी थांबते.